नमस्कार शेतकरी मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात मागील तीन दिवसापासून पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी गारपीट झाली. हवामान विभागाने आजपासून आणखी दोन दिवस मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये पाऊस आणि गारपिटीचा अंदाज दिला आहे. आज मंगळवारी नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पावसासह काही ठिकाणी गारपिटीचाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच बुधवारी मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथे पाऊस पडतोय का? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी धन्यवाद.